मला वाटतं JP नड्डांपेक्षा मोठे girish mahajan आणि devendra fadnavis असावे पार्टीमध्ये.
आता आम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहोत का? आता वरिष्ठांनी जर त्यांचा प्रवेश केलेला आहे तर आम्ही त्यांना थांबवणारे कोण आहोत? उगाच आमचं नाव घालायचं आणि सोयीचं राजकारण करायचं.
भारतीय जनता पार्टीने गेले 5-6 महिने मला या ठिकाणी प्रवेश देऊनही जाहीर केलेला नाही, त्यामुळे भारतीय जनता पार्टीला माझी आवश्यकता नाही असं वाटतं.
म्हणजे घरामध्ये सगळे पदं पाहिजे, वेगवेगळ्या पक्षांचे पाहिजे, हा कुठला प्रकार आहे?
मी संभ्रमावस्था तर हे तर माहीतच आहे, कारण मी कन्फ्यूज आहे मी सांगितलं, कारण भारतीय जनता पार्टीने गेले 5-6 महिने मला या ठिकाणी प्रवेश देऊनही जाहीर केलेला नाही, त्यामुळे भारतीय जनता पार्टीला माझी आवश्यकता नाही असं वाटतं. मी काही अडचणीमुळे भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्या अडचणी अजून आहेत, काही दूर झालेल्या नाहीत, पण मला तसं आश्वासन देण्यात आलेलं होतं. आता मला असं वाटतं की जर भाजपलाच त्याची गरज नाही आहे तर मग माझा मूळ पक्ष काय वाईट आहे? मी त्यांचा आमदार आहे, आज अजून 4 वर्ष मी आमदार राहणार आहे. त्यामुळे भाजपने जर मला हे नाही केलं तर मग माझा मूळ पक्ष बरा आहे ना, मी राष्ट्रवादीत जाईल. म्हणजे मी गेले राष्ट्रवादीचा सदस्य आज आहे, मी राष्ट्रवादी पक्ष सोडलेला नाही. नाही, काही लोकांनी माझ्याशी संपर्क केला, बघूया काय होतं पुढे.
कोणी केला भाऊ याच्यामध्ये संपर्क?
ठीक आहे, काही लोकांनी सांगितलं नाही.
भाऊ, राष्ट्रवादी आपलं भाजपाच्या प्रवेशवरून girish mahajan असे म्हणालेले आहेत की नाथाभाऊंचा जर प्रवेश वरच्या लेवलला झालेला आहे तर आम्ही वरच्या लोकांचं ऐकणार नाही असं होणार आहे का? वरच्या लोकांनी आम्हाला सांगावं की नाथाभाऊंचा प्रवेश झालेला आहे म्हणून.
मला असं दिसतं की JP नड्डांच्या हस्ते माझा प्रवेश झालेला आहे आणि JP नड्डांनी ते सांगायला हवं आहे. परंतु ज्या ठिकाणी खालचे devendra fadnavis असतील, गिरीशभाऊ महाजन असतील, हे जर त्याला विरोध करत असतील तर मला वाटतं JP नड्डांपेक्षा मोठे girish mahajan आणि devendra fadnavis असावे पार्टीमध्ये.
आता खडसेंचं तर मला कळतच नाही काय बोलावं त्यांच्याबद्दल. मी वरती म्हणजे नड्डा साहेबांनी प्रवेश केलेला आहे, कधी म्हणता अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, माननीय अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, पण खाली ते फोटो येऊ देत नाही. आता आम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहोत का? आता वरिष्ठांनी जर त्यांचा प्रवेश केलेला आहे तर आम्ही त्यांना थांबवणारे कोण आहोत? उगाच आमचं नाव घालायचं आणि सोयीचं राजकारण करायचं. सोयीचं राजकारण म्हणजे सून आली की आपण मी BJPचं काम करतो, आता राष्ट्रवादी आली की मी मुलीचं काम करतो, मी कुठे मला समजत नाही, मी इकडे का तिकडे, राष्ट्रवादीचं आहे का भाजपचं आहे हे मला कळत नाही, असं ते म्हणतायत. शरद पवार साहेब राजीनामा देऊ नको. आता तुम्ही जर म्हणताय मी रक्षा खडसेंचं काम केलं तर मग तुम्हाला ते पक्षात कसं काय ठेवताय? तुमच्या आमदारकीचा राजीनामा का मागत नाही? पण अगदी सगळं मिलीजुली चाललेलं आहे.
हे सगळं सोयीचं राजकारण चाललेलं आहे आणि म्हणून मला वाटतं त्यांनी आता एक भूमिका घ्यावी, आमच्या त्यांनी लपू नये असं माझं म्हणणं आहे.
बावनकुळे साहेबांनी पण म्हटलेलं आहे की रक्षा खडसेंच्या वेळेस त्यांनी मदत केलेली आहे, कुठेतरी त्यांचा.
हे तर तेही म्हणतात ना स्वतः, हे खडसे साहेबही स्वतः म्हणतायत की मी मदत केली. आमच्या सन्माननीय मंत्री रक्षाताई या पण म्हणाल्या की खडसे साहेबांनी मला किती मदत केली. मग तुम्ही पक्षाचे त्या आमदार आहात, त्यांच्याकडून तुम्ही आमदारकी भोगतात, पदं घेतात आणि इकडे कसं काय मदत करतात आणि काय मदत केली, हाही प्रश्न आहे. मदत केली असेल तर तुम्ही त्या पक्षात राहून तरी पण शरद पवार साहेब म्हणतात मी यांचा राजीनामा घेणार नाही, मग एवढं प्रेम का? म्हणजे दुटप्पी भूमिका आहे, याही दगडावर पाय ठेवायचा त्याही दगडावर पाय ठेवायचा, अशी दुहेरी भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालणार नाही. म्हणजे घरामध्ये सगळे पदं पाहिजे, वेगवेगळ्या पक्षांचे पाहिजे, हा कुठला प्रकार आहे आपला?
भाऊ, भाजपनं जर एंट्री दिली,
आपण एकच भूमिका स्पष्ट करावी.
भाऊ, भाजपनं एंट्री दिली नाही तर राष्ट्रवादीचं काम करेल आता त्यांनी असं म्हटलंय राष्ट्रवादी.
मला वाटतं ते सध्या राष्ट्रवादीचंच आहेत. हा.